डोरी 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 डोरी
नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ऑलरेडी प्रवास सुरू झालेला आहे आमचा आणि थंबनेलवरून तर आपल्याला कळलेलंच असेल आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय. आता मी ऑलमोस्ट सायनला पोहोचलोय घरातून निघून. आज माझी डॉटर आहे बरोबर, मागे माझी वाईफ बसले राधिका. थोडा अंधार आहे गाडीमध्ये कारण संध्याकाळ झाले, 7 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं, 7 इथेच वाजलेले आहेत. आणि आपण ज्या इव्हेंटला चाललोय तो प्रीमियर आहे Mahesh Manjrekar सरांच्या मूवीचा, जी नवीन मूवी येते त्याचा. आणि आपल्याला तिकडे भरपूर युट्यूबर्स वगैरे भेटणार आहेत. त्यापैकी <laughs> एक किरण आहे, किरण पास्टे. त्याचे व्हिडिओ माझी मुलगी सारखी बघतच असते, कारण काही काही व्हिडिओ आमच्या बरोबर पण असतात. तर सोतू, कोण मिलने वाला है?
किरण पास्ते.
किरण पास्टे. किरण पास्टे को किधर देखे बाबू ने?
फोन में.
फोन में देखा है, आज सच्ची में देखने वाला है. फिर क्या बोलेगा, क्या बोलेगा?
मालूम नहीं.
मालूम नहीं. हाय हेलो नहीं करेगा?
करूंगा.
हाँ, और भी बहुत जन आने वाला है उधर.
वो तो मालूम है मेरे को.
हाँ.
हाँ.
तर चला कव्हर करूया इव्हेंट, कोण कोण भेटतंय आपल्याला ते पाहूया. मी लेटच होणार आहे जायला, टाइम बघा दाखवतोय, अजून 24 मिनिटं आहेत, म्हणजे अराउंड 7:30 वाजताच पोहोचणार आहे मी. तर आता आपण चाललेलो आहोत फेमस स्टुडिओ वरलीला आणि Mahesh Manjrekar दिग्दर्शित जो चित्रपट येणार आहे जुनं फर्निचर, याच्या screening च्या ओकेशनला आपण चाललेलो आहोत. आणि तिथेच आपण सगळ्या म्हणजे तो फंक्शन, ते इव्हेंट, त्याच्यानंतर जे फेमस फेसेस म्हणजे जे नोन फेसेस आहेत, पॉप्युलर फेसेस जे तिकडे येणार आहेत, सेलिब्रिटीज येणार आहेत, त्या सगळ्या गोष्टी कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे मी या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ एन्जॉय करा, शेवटपर्यंत पहा. आशा करतो नक्कीच आवडेल तुम्हाला. तर आता आपण थोड्या वेळातच पोहोचणार आहोत तिथे. होप्स तुम्हाला पार्किंग भेटेल, कारण Mumbai मध्ये फोर व्हीलर घेऊन निघालो की सगळ्यात मोठा विषय असतो हा पार्किंगचा. Let's see. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत फेमस स्टुडिओला आणि उजवीकडेच महालक्ष्मी रेस कोर्स आहे. तर होप सो आतमध्ये पार्किंग असेल, माहित नाही आतमध्ये पार्किंग आहे की नाही. हा बघा डावीकडे आहे, हा फेमस स्टुडिओ आहे. नाही आहे पार्किंग आतमध्ये. चला ठीक आहे, आपण बाहेर बघूया कुठे. आणि फायनली आपल्याला पार्किंग भेटले. आता ह्याच्याशिवाय काय पर्याय नव्हता, सगळ्या गाड्या इथेच लागल्यात लाईनीने. हे बघा, आणि समोरच आहे फेमस महालक्ष्मीचा रेस कोर्स. आपल्याला जायचं मागच्या साईडला फेमस स्टुडिओला. हे जी बिल्डिंग दिसते राईट साईडला. किरण येतो, मी त्याची वाट बघतोय. तर किरण आल्यानंतर आम्ही एकत्रच आतमध्ये जाऊ. किरण, माझी मुलगी तुला मागायपासून बसवते. हे बघा, हे आले आहेत आपले किरण पास्ते. हाय, ये देखो, वीडियो में देखते हैं ना अंकल को, ये अभी देखा ना असली में.
हाय. प्रियंका होती का?
आपल्याला ऑलरेडी 7:45 झालेत. आता आपण आतमध्ये जाऊया, एंटर करूया. आता आपण चाललेलो आहोत लेट आणि पहिल्यांदा ब्लॉगमध्ये सगळे म्हणजे किरणची फॅमिली आहे. हे छोटीला नाही आणलं फक्त त्यांनी. वहिनी पहिल्यांदा माझ्या ब्लॉगमध्ये येत आहेत.
मस्त शांत.
बाकी काही नाही, तर माझ्या गाण्याबद्दल लिहा कुठेतरी मी गायलोय ते.
हो हो हो.
गायलो
खूप छान आहे. सर, चित्रपट पाहिला आणि इतकं छान वाटलं की आई वडिलांची आठवण तर येतच आहे, पण त्या आई वडिलांबद्दल पण वाटलं की ज्यांची मुलं खरंच अशी त्यांच्यासोबत वागतायत. आणि मलाही माझ्या आई वडिलांची, माझे आई बाबा नाही आहेत, पण मला इतकी आठवण यायला लागली त्यांची की खरंच हे असं नाही व्हायला हवं प्रत्येक आई बाबांसोबत. आणि हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं होतं, जो आज तुमच्या चित्रपटाद्वारे घराघरामध्ये पोहोचणं गरजेचं होतं.
नाही, मी मला वाटतं मुलगा वाईट दाखवायचं आणि छोट्या छोट्या गोष्टी आपण इग्नोर करतो.
बरोबर आहे.
छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे आपण कदाचित आपल्या मनात वाईट नसेल, ते कम्युनिकेशन
कम्युनिकेशन गॅप झाला की तिकडे नात्यामध्येही थोडा गॅप होत जातो.
मी ते त्यात टाकलं त्या मुद्दा.
छान. समाज प्रबोधन झालं पिक्चर.
नाही, पण घराघरात म्हणजे सगळ्यांना माहिती असेल, हल्ली घराघरात भेट झाली, प्रत्येक जण आपल्या त्या स्मार्टफोनवर असतो आणि
करेक्ट. मोबाईल.
चार डोकी चार साईडला असतात.
असतात. अगदी अगदी.
एकत्र आपण अगदी जेवायलाही नाही बसत.
नाही बसत.
पूर्वी एकत्र जेवायला तरी बसायचो, आता तेही नाही होत. वेळेप्रमाणे कामामुळे, त्यात आपलं सगळं आहेच सोशल मीडिया,
आणि ताटात जेवढा भात, चपाती, लोणचं हे लागतं ना, तेवढाच हातात मोबाईल लागतो
मोबाईलही लागतो.
<laughs>
जेवताना.
हो, लहान मुलं तर मोबाईल शिवाय जेवत नाही, असं झालेलं आहे.
एसेन्शियल झालं. करेक्ट. जेवत नाहीत.
मी ना बस.
चालू आहे, मी घेतले.
तर आम्ही इकडे आलेलो, सरांना भेटलो. एक सुंदर असा कन्सेप्ट आणि खरं सांगायचं झालं ना तर मी त्या पिक्चरमध्ये माझ्या आईवडिलांना बघत होतो, म्हणजे ती इमोशनल भावना ती निर्माण झालेली आणि खूप पहिल्यापासून हे विचार होते मनामध्ये, कारण आता भरपूर लोक किंवा भरपूर मुलं अशी वागवतात स्वतःच्या आईवडिलांना. तर हा खूप खूप सुंदर.
नाही, असं नाही, म्हणजे मी कदाचित तो मुलगा मी पण आहे रे, म्हणजे आपण काही ठरवून वाईट वागवत नाही वाटलं, पण कधी कधी आपण ना खूप त्यांना टेकन फॉर ग्रांटेड घेतो की त्यांना माहिती आहे, आई वडील त्यांना माहिती नाही, मी कामात आहे ना, मी काय त्यांनी समजायला पाहिजे, जेवायला आलो नाही आलो ठीक आहे ना, मी कामात होतो म्हणून नाही आलो.
हां, हो,
या छोट्या छोट्या गोष्टींना खूप मॅटर करतात नाही, आणि त्याला खूप एवढंसं सोल्युशन आहे रे.
बरोबर.
आपल्याकडे बाकी सगळं आहे, म्हणजे आपण आईवडिलांना पैसे देण्यापेक्षा आपण त्यांना वेळ किती देतो ना, हे पण गरजेचं आहे. त्यामुळे हा पिक्चर.
आणि ॲक्च्युली ही स्टोरी आतापर्यंत कुणी आणलीच नव्हती समोर.
<laughs>
<laughs> आणि आशा करतोय की सगळ्यांना रिअलाईज व्हावं की किती त्रास होतो आईवडिलांना. खरं खरं म्हणजे मी एकदम हे झालोय, सून झालोय आता पिक्चर बघून. खूप छान वाटली story.
चलो, thank you, thank you, thank you,
Thank you sir. तुम्ही सर्वांच्या समोर आणलंय हीच खूप मोठी गोष्ट आहे आमच्या मुलांसाठी.
thank you, thank you.
Thank you, thank you so much.
Thank you.
तर सुंदर अशी screening बघून आपण आता इथून निघालेलो आहोत. त्यातच मांजरेकर सरांची बाईटही भेटली आपल्याला. स्टोरी बघून इथून आहे ना, <laughs> चालत जाऊया नक्की.
चालत जाऊया, लिफ्टने आलेलो. चल बोलत बोलत जाऊ ना.
हां, तर
ते जाऊ दे, तुला कसा वाटला सांग पहिल्यांदा. तू पहिल्यांदा कुठल्या ऍक्टरला भेटलायस की?
नाही, ॲक्टर्सना मी भरपूर भेटलो, मांजरेकर सरांना मी पहिल्यांदा भेटलो.
हा, पहिल्यांदा भेटला.
And all credit goes to you.
अरे हे बाबा, असं नको, हे कट करायचंय.
अरे कशाला असं कसं? तर आता आपण निघालेलो आहोत इकडून. खूप सुंदर अशी स्टोरी आहे आणि आपण मांजरेकर सरांना पण भेटलो, त्यांच्याबरोबर काही गोष्टी शेअर केल्या आणि खरंच तुमच्या हृदयाला स्पर्श करणारी स्टोरी आहे. आणि एका म्हणजे आईबापांची व्यथा काय असते आणि मुलं आजच्या जनरेशनमध्ये त्यांना कशा प्रकारे त्रास देत आहेत कळत न कळत ते ह्याच्यामध्ये पूर्णपणे दर्शवलेलं आहे. तर पर्सनली आम्हाला ही स्टोरी टच झालेली आहे आणि फील केली आम्ही ती, डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू आलेले आहेत. तर तुम्हीही पहा आणि फील करा आणि ह्या स्टोरीनुसार जर तुम्ही पुढे वागले ना तर खरंच हा मूवी सार्थक ठरेल. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.